अब्बा बाबा बाबा, आज काय खरं नाही गाड्या. आज सकाळ सकाळीच वांग्याचं भरीत आणि इकडं भाकरीचा बेत चालू आहे. जबरदस्त म्हणावं लागेल आजचा खेळ आहे का नाही?
आज सकाळ सकाळीच नाश्त्याला ह्यांना भूक लागली, रातचं काय उरलं नव्हतं खिचडी वगैरे, आणि त्यामुळे मग सकाळ सकाळी काही भाजी फा फास्ट व्हायची नाही आणि त्यांना पातळ भाजी वगैरे काय सकाळ सकाळी आवडत नाही मोकळं.
सकाळ सकाळी म्हटलं चला काहीतरी नाश्त्याला हिला म्हटलं ते पोहे वगैरे बनवून, तिनं ते तर बाजूला सोडलं. शिवला पोहे बनवून दिले तिनं सकाळी खायला आणि मला तर काही दिलेच नाही.
आणि
मला तर डायरेक्ट भाकर आणि वांग्याचं भरीतच चालू आहे इकडे. म्हटलं चला जाऊ द्या, सकाळ सकाळी डायरेक्ट जेवण तरी होऊन जाईल माझं. त्या दिवशी अनुष्कानं मित्रांनो थोडी चपाती वाकडी तिकडे गेली होती, तर सगळ्यांनी नाव ठेवले तिला. म्हटले तुला चपाती येत नाही, तू चपाती करायचं शिक, चपाती करायचं शिक. पण चपातीपेक्षा भाकरी बघा कसली जबरदस्त बनवते हे.
हम्म
हा,
चपात्या पण चांगल्या बनवते, पण त्या दिवशी उशीर झाला, अंशू रडत होता, पीठ एकदम पातळ झालं होतं, त्यामुळे मला चपात्या लाटायला येत नव्हत्या.
हिने सगळं त्या दिवशी घाई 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 घाईमध्ये बनवून घेतलं, त्यामुळे तसं झालं बघा, बाकी काहीच नाही. सगळ्या जणांनी खूप म्हणजे खूप असं म्हणजे असं टॉर्चर केल्यासारखंच केलं. भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या होत्या खूप वाईट वाईट, हिला भाकरीच करता येत नाही, हिला चप सॉरी चपातीच करता येत नाही, चपातीच करता येत नाही. पण जाऊ द्या बाबा, येऊ नाही येऊ, आम्हाला खायला तर बनवून देते ना ती. हो बरोबर आहे की नाही?
हम्म
हम्म मस्त बेत आहे मित्रांनो. सकाळ सकाळी या सगळ्यांना जेवण करायला. चहा तर घेतलेला नाहीये मी अजून,
ठेसा ठेसा केलेला आहे आणि आता वांग्याचं भरीत.
येत राहील ना, चहा तर अजून घेतलेलाच नाहीये मी. येते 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 बघा, गोल झाली का नाही भाकर सांगा बरं आता मित्रांनो. हा नाही तवा म्हणता गोल येत नाही, गोल येत नाही. वा अनुष्का, मस्त झाले. चला आज शिवला पण शाळेत सोडायला जायचं मित्रांनो. आज ऍडमिशन झालेलं आहे आज दोन दिवसापूर्वी. आज तिची फीस वगैरे पण भरायची आहे आम्हाला. हळू हळू हळू. असलं भारी जेवण बघून तोंडाला पाणी सुटलं यार.
सुटणच ना.
<laughs> वांग्याचं भरीत, भाकरी, इकडल्या साईडला बघा कांदा आणि त्याचबरोबर लोणचं पण दिलंय अनुष्कानं आणि ठेसा पण आहे.
हम्म
खायला काही खरं नाही गाड्या आज.
खरंच नाही, खरंच <laughs> तोडा दिले.
घिडप कपळ करू नको आणि माझं. <laughs>
गरम गरम ज्वारीची भाकरी भरीत केलेले, थोडस वेगळं आजचं जेवण आहे ना,
तर चला बरं काय ज्या सगळं जेवण करायला. आज काय कंट्रोलच होत नाही गाड्या मला तर.
होणारच नाही ना.
नाही आता लय भूक लागली, ताट बघूनच भूक लागलेली आहे बघा. हे बघा स्पेशल थाली आमची. हा
ठेसा, भरीत आणि लोणचं आणि कांदा आणि ज्वारीची भाकरी.
<laughs>
तर घ्या हे तुमचं जेवण.
ए बाई पटपट आवर ना, किती वेळ लावणार आहे तू अजून? जायचंय कधी सांग बरं तुम्हाला एकतर.
आता लगेच
मग किती वेळ लागणार आहे? इतका वेळ असतो का आवरायसाठी?
सगळं आवरलेलं आहे माझं आता.
हा तर बघा मित्रांनो, आज अनुष्का तुम्हाला मुद्दाम बॅग दाखवते बरं का. आज नवीन बॅग खरेदी केलेली आहे आम्ही. हे बघा अनुष्का तयारी चालू आहे, आज बाहेर जायचं वाटतंय. काय आणायला चालली तू आज?
असंच जायचं.
मला थोडस बाहेर बाहेर जायचंय हो.
हा कधी येणार तू परत?
नाही वय दोन चार दिवसांनी.
हा अगं <laughs> तसं बोलण्याचा अर्थ असा नाही माझा. ही चालली आहे मित्रांनो मावशीच्या घरी, त्या साड्या वगैरे घेतल्यात ना त्या घेऊन चालली आहे तिकडं. तिकडं माझी मोठी मावशी पण येणार आहे उद्या किंवा परवा दिवशी, त्यांची काहीतरी तयारी आहे. अं, काय कार्यक्रम काय परवा दिवशी?
सव्वा सव्वा
हा हा सवासनी जीव घालायचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी यांची घाई गडबड चालू आहे बघा. तिकडे जायचं वाटतं हिला आज.
हम्म सगळं माझं आवरलेलं आहे.
हम्म
आता अंशू पण झोपायला लागलाय, त्याला डायरेक्ट
तो कशाला झोपतोय? तो जागाच आहे, तो का झोपलेला? हे बघा डाकू इकडे झोपलेला आहे का? दिसतोय का तुम्हाला झोपलेला? हा आणि तू म्हणती झोपलेला आहे.
झोपला होता तो, उठलाय आता डबल.
बरं तुला एक विचारायचंय मला, तू दोन तीन दिवसापासून एका गोष्टीची तयारी करतेय, ती तयारी झाली आहे का नाही तुझी पूर्ण अजून?
झाली सगळी.
झाली आहे सगळी?
हा
हिची वट पौर्णिमाची तयारी चालू आहे मित्रांनो, कारण की दोन दिवसावर वट पौर्णिमा आहे. ह्यावेळेस काय तयारी होतीये का नाही अनुष्काची काही माहीत नाहीये, बट नेमकं
तशी बऱ्यापैकी केली मी तयारी. म्हणजे कसं आता सगळ्या लग्नासाठी त्याच्यासाठी सगळ्या साड्या घेतलेल्या आहेत, तर स्पेशल आता वट पौर्णिमेसाठी साडी घेतलेली नाहीये, ते लग्नासाठी ठेवलेल्या आहेत.
हां
मी आधीच घालून ठेवल्या ना, मग जरासं वेगळं वाटतंय. मग त्यामुळे मी हां काही माझ्या पहिल्या काय घेतलेल्या आहेत त्यातलीच त्यातलीच एक साडी मी चॉईस करणार आहे आणि वट पौर्णिमेसाठी घालणार आहे.
मग ते तर आहे ना, तसं तर होणारच ना रे.
आणि म्हणजे लग्नामध्ये आता घेतल्या त्यामुळे मी डबल खर्च कॅत घे केला नाही.
नाही मला वाटलं अजून जरी तुझ्या मनात इच्छा जर असेल तर तू परत म्हणशील की मला घ्यायची वट पौर्णिमेसाठी साडी वगैरे असं.
मी कशी म्हणून हो, मला काळजी नाही का तुमची?
पण हो एवढंच आहे एवढंच आहे. आता तरी बाबा कमीत कमी विचार तरी मनामध्ये आला तुझ्या, ते तर लय चांगलं झालं म्हणावं लागेल. पण जाऊ द्या मित्रांनो, नवीन बघू काहीतरी का कसं तरी अनुष्का नवीन लुक करण्याचा प्रयत्न करूया आपण वटपौर्णिमे दिवशी, कारण की कसं लग्न पण खूप जवळ आलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे तीस जूनला लग्न आहे वैष्णवीचं. आणि हो मित्रांनो, आता दोन दिवसानंतर पुन्हा वै लग्नाच्या सवासनी पण जीव घालायच्या त्यांना, त्यामुळे त्याची पण तयारी चालू आहे. आणि अजून काय ग?
मला वाटतं काय नाही, ते हळद वगैरे तसला सगळा कार्यक्रम आहे.
हा ते हळद वगैरे फोडणं फेडणं काहीतरी म्हणतात ना, फोडणं, हा ते त्याची पण तयारी चालू आहे यांची, सगळे ह्यांना आत्ताच करायचंय.
हो ना,
तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या लवकर का करताय, त्याच्या मागे थोडं रिझन आहे मित्रांनो घरचं.
म्हणजे इतक्या लवकर नाही तरी
होय पडलं पाणी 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 उचल साईडला घे. तू खाली ठेवलं लगेच पडला ती ग्लास, भिजलं का ते साडी? सामान भिजलं असेल बाजूला घे, नाही काढून घे, घ्यायचं असेल.
काय नाही भिजलं. ह्याची कॅरी बॅग आहे ती,
नाही राहू दे, काय अडचण नाही,
तिथं पाणी सांडले ते पुसून घ्यावं लागेल.
घे पुसून जाऊ दे. ए शांत बस पिल्लू, आणि जा ये लवकर, मग जाऊ पटकन येतो पण ना दुकानातच घेऊन बसतो मी तोपर्यंत त्याला.
बघा त्याला आता मी चालले म्हणजे आता त्याला बसा दुकानात नाही झोपण ती झोपू द्या.
वैष्णव येणार का वापस इकडं?
नाही कोण नाही हो यायचं, काय माहित नाही इथं कोण.
हा आण ना ती आली ती वापस इकडं, आणि चिवडीला घेऊन जा जाताना, तिला ठेवून घेते बरं का, पुन्हा गल्लीत फिरत बसते इकडे तिकडं मी दुकानात बसल्यानंतर. ए शांत बस आलो. <laughs> असं बुक्काच घालून हसली परत.
माझा मोबाईल द्या ना.
<laughs> तुझा मोबाईल कुठे ठेवलाय? मोबाईल
बघा त्याला द्या.
हम्म
आले मी लक्ष.
जा, टाटा बाय. अय बायको बाय. <laughs> ए चल पिलू, चल आपण दुकानमध्ये बसू बरं. चल जायचं दुकानमध्ये बसायचं. हे बघा कुठला स्टाईल मध्ये व्यायाम चालू आहे बघा ह्यांचा, तंगडी वर करून. चल माकडा. आज आभाळ नाही म्हणून वातावरण एकदम शांत वाटायला लागले.
ओ my,
आणि ह्या मॅडमचं इकडे बघा <laughs> फोटोशूट चालू आहे वाटतं संध्याकाळी. काय करायला लागली?
फोटोशूट
हा
फोटोशूट कुठं असंच नॉर्मल मध्ये.
आज एकदम वातावरण चांगलं वाटायला बरं का. नाही तर रोज मित्रांनो आभाळ आलेलं असतं आणि सारा पाऊस आहे का असा येतो, आणि असा आला की ह्या दरवाजामध्ये पाणी आहे का मध्ये येतं बघा खालच्या साईडनं. खालच्या साईडला उंबरठा टाकला असताना लय चांगलं झालं असं सगळेजण बोलत होते, पण आम्ही काय टाकला नाही. आम्ही ती फरशी टाकल्यामुळे सर पाणीच मध्ये यायला लागलं. पाऊस कंटिन्यू असायला आहे का नाही, कंटिन्यू असाय बघा, कंटिन्यू असा आला की नीट पाणी मध्ये येते. हम्म
लय कंटाळा आला, आज लय उशीर झाला. काय बाबा काय.
आज मित्रांनो आता जवळपास साडे दहा वाजलेत, आता जस्ट आमचे जेवण झालेत. आणि हे बघा आमचं कसं फिरत आहे इकडे आमचा डाकू.
अय बस जा, चल ना झोपा.
हे डाकू नुसता फिरतो इकडे तिकडे, तिला काय झोपच येत नाही कधी. आणि अंशू बघा इकडे कसा मस्त झोपलेला आहे. ऐ आवाज नाही उठायचा म्हणजे दे चल झोप चल. हा झोप आहे ना तुला, चल बाहेर मग, चल चल बाहेर मग झोप आहे ना चल. दिदू तुला आपण ज्या शाळेत टाकलं ती शाळा चांगली आहे का? हा मग कोणती
ती नाही. पहिली आपली.
का?
पहिली.
आणि ही शाळा चांगली नाही?
नाही.
डाकू ही शाळा चांगली नाही उलट.
आ.
हम्म अभ्यास करून मस्तपैकी बसली बघा. जस्ट तिचा बी अभ्यास आता पूर्ण झाला आहे का नाही? चला आता झोपायला जाऊ आपण. चला गुड नाईट म्हणा सगळ्याला, गुड नाईट.
आता केलता मी अभ्यास. पप्पा, पण मला या शा इकडे लांबच्या शाळा नाही जावं वाटत.
हा लांबच्या शाळा चांगली ना, गाडी असती मस्तपैकी जायला.
नाही हो पप्पा.
चला गुड नाईट म्हणा.
नाही नाही, हे चांगलं नाही.
बरं बरं त्या शाळेत पहिल्या शाळेत सोडू, पहिल्या बघ पहिल्या शाळेत सोडायची म्हणते.
मला त्या शाळेत सोडा ना पहिल्या आपल्या.
मी पण दुकानात जाणार, मी पण जाऊ मला डोकं दुखायला लागलं.
याचं अवघड आहे तुझं.
पप्पा, तुम्हाला सांगायचे इथलं ना, तुम्ही उद्या उद्या कुठे जाताना शाळा सुरूला बघून या.
हम्म ठीक आहे, चला बाय करा, बाय, गुड नाईट.
बाय.